नराधम महेश संतराम कांबळे वय वर्ष 38 आणि अर्चना महेश कांबळे वय वर्ष 35, दोघे राहणार कबनूर. या दोघांनी संगणमताने एका महिलेची फसवणूक करत तिच्या इच्छेविरुद्ध वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केले. पीडित महिलेचा पती आणि नराधम महेश कांबळे हे दोघे मित्र होते. या मैत्रीच्या नात्याला काळीमा फासत त्याच्याच बायकोचा गैरफायदा नराधम महेश कांबळे आणि अर्चना कांबळे यांनी घेतला. नराधम महेश कांबळे यांनी पीडितेशी प्रेमाचे नाटक करून फिरण्याच्या निमित्ताने दोघांमध्ये झालेले संभाषण महेश कांबळे यांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतले होते. हे रेकॉर्डिंग त्याने अर्चना कांबळे हिच्या मोबाईलवर पाठवून दोघांनी मिळून हे ऑडिओ क्लिप पीडितेच्या पतीसह नातेवाईकांना पाठवण्याची धमकी दिली होती. जर तू माझ्याशी शारीरिक संबंध ठेवले नाहीस तर मी ही ऑडिओ क्लिप तुझ्या पतीसह तुझ्या नातेवाईकांना दाखवेन आणि सोशल मीडियावर पाठवून तुझी बदनामी करेन, अशी धमकी अर्चना कांबळे आणि महेश कांबळे यांनी देत पीडितेवर तिच्या इच्छेविरुद्ध गेल्या काही महिन्यापासून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवत होते. या सर्व प्रकाराला अर्चना कांबळे हिने नराधम महेश कांबळे यांना चांगली साथ मिळवून दिली होती. सदरचा प्रकार पीडितेला असह्य झाल्याने तिने घडलेली सर्व हकीकत तिच्या पतीस सांगितली. पीडितेच्या पतीने तिला विश्वासात घेऊन आपल्या पत्नीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात न्याय मागण्यासाठी तातडीने पीडित महिला आणि त्याचे पती शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी एकच खळबळ उडाली असून नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. नराधम महेश कांबळे हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याचे काही राजकीय नेत्यांसोबत संबंध असल्याने नराधम महेश कांबळे याने याचाच फायदा घेत पीडित महिलेला सहजच जबरदस्तीने आपल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवले. महेश कांबळे याचा नवदुर्गा मंडप डेकोरेशन या नावाचा मंडपचा व्यवसाय आहे. मानवतेला काळीमा फासणारी अशी क्रूर घटना समाजात पहिल्यांदाच घडलेली नसून असल्या क्रूर प्रकरणी अर्चना कांबळे यासारख्या महिलाच जर नराधमाची साथ देऊ लागल्या तर सर्वसामान्य महिलांनी न्याय मागायचा तरी कोणाकडे असा प्रश्न नागरिकात निर्माण झालेला आहे. गुंड प्रवृत्तीचा महेश कांबळे आणि अर्चना कांबळे यांच्याकडून घडलेल्या अशा कृत्यामुळे परिसरात यांच्यावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कबनूर परिसरातील नागरिकांशी त्यांचे वागणे सुद्धा गुंड प्रवृत्तीचे असल्याचेही नागरिकातून सांगण्यात येत आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमचे सतर्क न्यूज चॅनल सोबत आमचे प्रतिनिधी.